ते बघूया. आता मार्केटमध्ये आपल्याला गरवा कांदा हा येताना दिसत आहे. नवीन गरवा कांदा, गरवा कांदा सुद्धा जो नवीन लाल कांदा आहे त्याच साईजमध्ये आणि त्याच कंडिशनमध्ये येताना दिसत आहे. आज जी आवक आहे ती आपली आजची आवक दररोज जेवढी आवक आहे तेवढीच आवक आपल्याला दिसून येत आहे. आज 150 गाड्यांची मार्केटमध्ये आवक आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे लवकर आपल्या लाईव्हमध्ये या. नवीन कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो किंवा कमेंट करा, कारण 4 ते 5 वक्कल नवीन कांद्याचे जे वक्कल आहेत ते तिथे मला दिसत आहेत. NND यांचा बहुतेक तो लिलाव असावा. तर कमेंटनुसार जुना कांदा किंवा नवीन कांदा मी लिलाव बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघूया बाजारभाव काय जातोय पुढच्या 2-4 मिनिटामध्ये, 2च मिनिटामध्ये घंटा वाजेल. काय क्वालिटी कांदा आलेला आहे तुम्ही बघू शकता. पांढरा कांदा जबरदस्त आहे, साईज एक नंबर आहे, एकदम चमक आहे कांद्याला, साईज डबल साईज आहे. ह्या खतरनाक कांदा दिसतोय. पण बाजारभाव आपल्याला काल क्वचित लॉट 3000 रुपये आणि 31 रुपयापर्यंत काल गेला होता. रितेश बरोबर आहे, 150 गाड्यांची आवक आहे आज. संभाजी रामराम मालक, रामदास नमस्कार. बघूया लिलावाला सुरुवात झालेली आहे. आता जस्ट घंटा वाजलेला आहे. नवीन कांद्याचा वक्कल दिसत आहे, फक्त 2च वक्कल दिसत आहेत. पांढरा कांद्याची साईज भरपूर आहे. काल 31 रुपयेपर्यंत आपल्याला MM बागवान यांच्या लिलावामध्ये मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला होता. 600 रुपये चालू आहे नवीन कांदा. 900 रुपयेपर्यंत आवाज येतोय नवीन कांदा. 1000 रुपये नवीन कांद्याचा लिलाव आपण सध्याला बघत आहोत. NND यांचा लिलाव चालू आहे. 1000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे साईज लहान आहे, बघूया काय जातोय.
600 रुपये गेलेला आहे. आणि त्याच्या अलीकडचा हा जो नवीन कांद्याचा वक्कल आहे हा आपल्याला 1000 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. दोनच वक्कल आपल्याला इथं सध्याला नवीन कांद्याचे दोनच वक्कल बघायला भेटलेले आहेत. हा 1000 रुपये गेलेला आहे, त्याच्या बाजूचा 600 रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याला आता नवीन कांदा पुढं नवीन कांदा नाही आहे, गरवा कांदा आहे, तो डॅमेज आहे गरवा. पण जुन्या कांद्याचा बाजारभाव बघूया. मार्केट आता सध्याला वाढत जाईल, कारण आता जस्ट लिलावाला सुरुवात झालेली आहे. आवाज तुम्हाला व्यवस्थित येईल का नाही माहीत नाही. आपण बघूया जुन्या कांद्याचा लिलाव पण काय जातोय. आवक कमी आहे, 150 गाड्यांची आवक आहे. ओके, 1250 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 13 रुपयेपासून चालू आहे जुन्या कांद्याचा लिलाव. आता आपण बघत आहोत 14 रुपये, 14.5 रुपये चालू आहे. गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. 15 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. डाऊन आहे, कलर डाऊन होता पण साईज आहे, 15 रुपयेपर्यंत गेलेला आहे. भीमराव यांचा कमेंट आहे, नवीन कांदा मार्केटमध्ये किती आहे? जवळजवळ 5 ते 10 गाड्यापर्यंत असेल, जास्त नाही आहे नवीन कांदा. आता आपण जुन्या कांद्याचा लिलाव बघत आहोत, 15 रुपये चालू आहे. ओके, 15 रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा वक्कल 17 रुपये, 18 रुपये चालू आहे. क्वालिटी कांदा दिसतोय, साईज आहे, 18 रुपयापासून चालू आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000, कोणी शेतकरी 2000.
तर शेतकरी मित्रांनो, कालच्या प्रमाणे आपल्याला बाजारभाव दिसून येतो. 2000 रुपयेपर्यंत आपल्याला हा वक्कल बघायला भेटलेला आहे आणि हा जो वक्कल आहे 15 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. कांदा क्वालिटी थोडा खराब आहे, डाऊन आहे कलर, काजळे आलेले कांदे आहेत. हा कांदा बघू शकता तुम्ही, मिक्स क्वालिटी कांदा पडला आहे. पण शेतकरी मित्रांनो, कांद्याला साईज आहे, चांगली साईज दिसून येतोय, पण 15 रुपयेपर्यंत असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. बरं, 100 लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी सर्वांकडून अपेक्षा ठेवतो आणि बघूया पुढचा बाजारभाव. आणि हे जे पिशवी भरत आहेत, आता हे मावशी जे वक्कल भरत आहेत, जो पिशवीमध्ये कांदा भरत आहेत, तो कांदा आपल्याला 2000 रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे.
18, 18, 18, 18 आर करो. हा 2021, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24 एवढं करो, 24, 24. दुबई 60 रुपये निघाला. 24, 24, 24, कोणी शेतकरी? 24, 24 एम जीके तीन वार.
शेतकरी मित्रांनो, त्याच्या पलीकडचा जो वक्कल होता तो 18 रुपयेपर्यंत गेला होता आणि आत्ता जो गेलेला आहे तो 24 रुपयेपर्यंत गेलेला आहे. एक वक्कल आपल्याला 24 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे आणि त्याच्या पलीकडं 18 रुपये गेलेला होता. आणि तिकडं पलीकडं जे तिथं पिशवी भरत आहेत ते मावशी, त्या ठिकाणी आपल्याला 18 रुपयेपर्यंत, 2000 रुपयेपर्यंत असे वक्कल बघायला भेटलेला आहे. एक वक्कल आपल्याला 24 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, हा फक्त चाळीतला कांदा आहे. जुन्या कांद्याचा बाजारभाव आपल्याला 18 रुपये, 20 रुपये, 24 रुपयेपर्यंत बघायला भेटत आहे. आता 6.75 रुपये चालू आहे.
17, कोणी शेतकरी? 17, जीके तीन वार. हा 18, 19,
ओके, 17 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 2000 रुपये आवाज येतोय. जरा समोर जाऊ का मला सांगा, का इथून व्यवस्थित तुम्हाला आवाज येतोय? 21 रुपये चालू आहे.
21, एवढं 21,
राजेंद्र नमस्कार. अमोल संजय पाटील यांचा लिलाव थोड्या वेळानं सुरू होईल, तेव्हा दाखवण्यात येईल. आता जो लिलाव चालू आहे तो आपण गौस यांचा बघत आहोत आणि 21 रुपये चालू आहे. 21 रुपयाच्या पुढं सरकतोय का बघूया. अजून पूर्ण लिलाव झालेला नाही आहे. 21 रुपये चालू आहे.
21,
रितेश यांचा कमेंट आहे, थोडं समोर जावा. ओके, 21 रुपये फायनल गेलेला आहे. आता त्याच्या बाजूचा वक्कल नवीन आहे, तो 23 रुपये चालू आहे, 24 रुपये चालू आहे.
2400, 2400 एम जीके.
ओके, 24 रुपये फायनल गेलेला आहे. परत आपल्याला आणखीन एक वक्कल 24 रुपयेपर्यंत असे दोन लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत. आणि
11 जीके, 11, 11, 11, 11.25,
11.25 रुपये गोल्टी कांदा 11.25 रुपये जातोय.
12,
12 रुपये,
20, 30, 50, 60, 70, 1270 जीके. हा 1000.
1270 रुपये असा गोल्टी कांद्याला बाजारभाव दिसलेला आहे. पुढच्या 10 मिनिटामध्ये आपण नवीन कांद्याकडे जाऊया. पुढच्या 10 मिनिटामध्ये एवढा बघूया.
150. 14 रुपये चालू आहे. मुकल साईजचा कांदा, सरासरी मार्केट आहे तो. ओके, 14 रुपये फायनल गेलेला आहे. जुन्या कांद्याचा लिलाव आपण आता सध्याला बघत आहोत. जुन्या कांद्याचा बाजारभाव आपल्याला
1350, 1400, 1408, 5, 6, 7, 7.25, 7.5.
रितेश गोरे यांचा कमेंट आहे, 24 रुपयांनी गेलेला कांदा त्यांच्या गावातला आहे. ओके रितेश, धन्यवाद. जुन्या कांदा होता तुमच्या गावातला, मग मला सांगा तो कांदा किती दिवस साठवण्यात आलेला आहे? चाळीतला कांदा आहे, पण किती महिने झालं? आता मार्केटमध्ये त्याला 24 रुपये बाजारभाव भेटलेला आहे. आणि त्याचं वाण कोणतं होतं, बियाणं कोणतं होतं, हे जरा तुम्ही आता टायपिंग करा, म्हणजे आपल्याला बाजारभाव मला दाखवायचा आहे. एवढ्या आपण 2-3 वक्कल बघूया. पुढं चांगल्या क्वालिटीचा कांदा आपल्याला दिसतोय, हा आपल्याला बघूया काय जातोय. आता जुन्या कांद्याचा या लाईनमध्ये लक्ष देऊन बघा, गोलटी कांदे आहेत, काय भाव जातोय बघूया. 1000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 350 रुपये चालू आहे. थोडा डॅमेज पिवळा पडलेला कांदा आहे, 400 रुपये चालू आहे. 425 रुपये गेलेला आहे. साईज लहान असलेल्या कांद्याला.
15 उकडी जीके, 17, 18, 19, 2000, 2000,
100 लाईक झालेले नाही आहेत, विनंती आहे 100 लाईक पर्यंत घेऊन चला, जरा सहकार्य करा. 21 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 15 रुपयापासून सुरू आहे. गोल्टी साईज 15 रुपये गेलेला आहे. पुढं गोल्टी मिक्स आहे, लहान साईज आहे, 700 रुपये गेलेला आहे.
9, 9.25, 9.5, 1000 जीके, 2000, 23, जीके,
2300 रुपये गेलेला आहे. साईज होता कांद्याला.
15, 16, 16, 16, 16, 16, ये है करो, 16, आर करो.
दत्ता आणि उद्धव जरा 2 ते 3 मिनिटं थांबा, मी प्रयत्न करतो नवीन कांद्याकडे जातो मी. रितेश यांचा कमेंट आहे, 24 रुपयाने जो कांदा गेला होता त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारलं होतं. रितेश म्हणत आहेत 24 गेलेला कांदा मे महिन्यात चाळीत ठेवला आहे, आता माल क्लिअर निघत आहे त्याचा. ओके, मे महिन्यामध्ये साठवण करून ठेवला होता तो कांदा 24 रुपयाने गेलेला. तर सतीश यांचा कमेंट आहे, भाऊसाहेब यांनी सोलापूरला आले, धन्यवाद, भेट घेऊ आपण. मी पण गौस यांच्याच लाईनमध्ये आहे. तर जवळजवळ आपले, ओ नमस्कार, जवळजवळ 12 मिनिटं झालेले आहेत. जुन्या कांद्याचा लिलाव आपण बघितलेला आहे. चाळीतल्या कांद्याचा जो बाजारभाव आहे, कांदा बघून, क्वालिटी बघून चांगल्या कांद्याला इतर कांद्यापेक्षा चांगला बाजारभाव दिसून येतोय. म्हणजे 18 रुपये, 20 रुपये असे वक्कल आपल्याला बघायला भेटलेले आहेत आणि 22 रुपये, 24 रुपये असे काही क्वचित वक्कल सुद्धा आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता प्रयत्न करू नवीन कांद्याकडे जाऊया. इथं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे. एवढं बघू 2 मिनिटं. बघायचं आहे का नवीन कांद्याकडे जायचं आहे, मला एकदा कमेंट करा.
ओ डबल एटी, ओ डबल एटी. माल है, हाय क्वालिटी हो.
रंगनाथा आणि दशरथ 2 मिनिटं थांबा, नवीन कांद्याकडे जातो. एवढा वक्कल आपल्याला बघायचा आहे. साईज व्यवस्थित दिसतोय आपल्याला, चांगला कांदा दिसतोय. हा एवढा वक्कल आपण बघूया. कलर आहे, क्वालिटी आहे, साईज आहे. एवढा वक्कल बघून आपण जाऊया. नमस्कार.
या तुम्हाला मला दाखवतो.
16 रुपये चालू आहे, 18, 18.5 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
फोटो.
ओके, तो एक वक्कल आपल्याला बघायचा होता, 2000 रुपयेपर्यंत तो वक्कल गेलेला आहे. तर आता आपण नवीन कांद्याकडं जाण्याचा प्रयत्न करू. नवीन कांद्याचा लिलाव इथं चालू आहे, बघूया इथला भाव काय जातोय. नवीन कांदा चालू आहे लिलाव.
शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा बाजार 1410 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता पलीकडं वाळलेला कांदा आहे, आवाज येतोय पिशवी फोडताना. 12.5 रुपये चालू आहे.
13, 13.75, 14, 14.15, 14.75, 10:45,
475 रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. आता हा 1600 रुपये जाईल असा माझा अंदाज आहे. नवीन कांदा बाजारभाव बघत आहोत आपण, कारण कांदा हा वाळलेला आहे.
14.5, 1450 रुपये, 1450 रुपये जाते क्या? 14.5 लिखो, 10:45, 15, 15.5, 5:45, 5:45, 1600 रुपये, 1600 रुपये.
1600 रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला चांगला बाजारभाव कालच्या तुलनेत वाढलेला दिसतोय. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. 16 रुपयेपर्यंत वक्कल गेलेले आहेत.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये जाते क्या? 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 12.15, 12.30, 12.45, 13, 13, 13.15, 13.30, 13.75.
नवीन आहे ना कांदा? नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. 14 रुपये चालू आहे भाव. विनंती आहे, 100 लाईक झालेले नाही आहेत, लवकर 100 लाईक क्रॉस करून घ्या. 1400च्या पुढे बाजारभाव चालू आहे नवीन कांद्याचा. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. 150 गाड्यांची आज आवक आहे. 1610 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. धन्यवाद. आता 10 ते 12 जणांनी लाईक केलेला आहे. धन्यवाद तुम्हाला मनापासून. लाईक केल्यावर तुमचं नाव किंवा तुमची ID दिसत नाही, फक्त कमेंट केल्यावर तुमची ID आणि नाव दिसतंय. सर्वांना धन्यवाद, कमेंट करत आहेत त्यांना पण आणि ज्यांनी लाईक केलेलं आहे त्यांनासुद्धा. तर आपल्याला या लाईनमध्ये चांगला वाळलेला कांदा आहे, जवळ घेऊन कांदा दाखवायचा आहे का मला एकदा सांगा, कमेंट करा. 15 रुपये, 14 रुपये, 16 रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला आपल्याला इथं दिसलेला आहे. कालच्या तुलनेत बघायला गेलं तर आज नवीन कांदा बाजारभाव हा बऱ्यापैकी बरा आहे असं म्हणावं लागेल. कारण काल आपल्याला 12 रुपये 14 रुपयेपर्यंत यलगिरे यांच्या लिलावामध्ये सुद्धा आपल्याला 14 रुपये 14.5 रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव दिसला होता. कालच्या स्थितीने आज 50 पैसे बाजारभाव हा परत नवीन कांद्याला चांगला व्यवस्थित दिसलेला आहे असं आपल्याला वाटत आहे. हे बहुतेक शेतकरी असतील, मला एकदा कमेंट करा, यांना भाव विचारू का आणि कोणतं बियाणं होतं वाण विचारू का, मला एकदा तुम्ही कमेंट करा विचारा म्हणून, नाहीतर मग आपण बाजारभाव बघूया दुसरीकडं.
विनायक मोपकर, धन्यवाद कमेंटसाठी. यांनी बघत होते, आता ते इथं नाही येत. कोणाचा आहे कांदा? नाही येत बघत. असो, या लाईनमधले तुम्हाला मी कांदे दाखवतो. वाळलेला कांदा आहे. या लाईनमध्ये आपल्याला 12 रुपये, म्हणजे हा साईज लहान आहे आणि थोडा पिवळा पडलेला आहे कांदा, तुम्ही बघू शकता. पण हा कांदा 8 रुपयाच्या पुढे गेला असेल. पण सांगायचं तात्पर्य तुम्हाला असं आहे की पूर्ण या लाईनमध्ये बघू शकता तुम्ही, वाळलेला कांदा आहे. 8 रुपयापासून आपल्याला 16 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला दिसलेला आहे. आता जस्ट लिलाव झाला होता. ज्यांनी आत्ता जॉईन झाले असतील व्हिडिओ बघायला त्यांना विनंती आहे, तुम्ही थोडं मागं घेऊन व्हिडिओ बघू शकता. 10.75 रुपये, 15 रुपये, 16 रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला नवीन कांद्याला बघायला भेटलेला आहे. आणि जो जुना कांदा एकदम वाळलेला आहे, बघू शकता तुम्ही, वाळा आहे चांगला. ओके, आवाज येतोय? चांगला वाळलेला आहे म्हणून याला आपल्याला बाजारभाव 15 रुपये, 16 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो जुना कांदा, आता हा नवीन कांदा आहे माझ्या हातामध्ये, पण जो जुना कांदा आहे चाळीतला 6 महिन्याखालचा कांदा, तो आपल्याला 2 लॉट आपल्याला 24 रुपयेपर्यंत बघायला भेटले होते. हा कांदा बघू शकता तुम्ही, हा सुद्धा वाळलेला आहे, साईज आहे कांद्याला. AB live Syed, AB live काय म्हणताय सय्यद? AB live म्हणजे कदम अण्णाचा दाखवा. सचिन कदम अण्णा यांचा मी प्रयत्न करतो जातो, पण नवीन कांद्याला आपल्याला भरपूर कमेंट होते, नवीन कांदा नवीन कांदा, त्याच्यामुळं मी इथं दाखवत आहे तुम्हाला. जास्त नवीन कांद्यावर मी थांबलेला आहे. 16 रुपयेपर्यंत, 1610 रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. कांदा वाळलेला आहे. बाकी आपण 2-4 दिवसाखाली जो कांदे बघितले होते ते एकदम डॅमेज कांदे येत होते, खराब कांदे येत होते. भरत पाटील यांचा कमेंट आहे. भरत पाटील, मी तेच सांगतोय, हा नवीन कांदा आहे. 16 रुपये बाजारभाव भेटलेला आहे, 1610 रुपये. <coughs> सर्वांना मी एवढं सांगतोय, म्हणजे अतोनात प्रयत्न करतोय, व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, तरी तुम्हाला कसं म्हणजे लक्षात येत नाहीये. कांदा बघून समजून घ्या, हा नवीन आहे आणि मी सुद्धा सांगतोय नवीन आहे म्हणून. चला ठीक आहे, असो. चांगला बाजारभाव आपल्याला कालच्या तुलनेत 1 ते 1.5 रुपये बाजारभाव व्यवस्थित दिसलेला आहे. बरेच कांदे गेलेले आहेत, 14 रुपये, 14.5, 15, 16 नवीन कांदा गेलेला आहेत. तर पांढरा कांद्याचा तिकडचा पलीकडचा जबरदस्त होता, सुरुवातीला आपण बघितला होता, साईज खतरनाक होती. इथं सुद्धा नवीन कांद्याचा लिलाव आहे.
मोहम्मद यादव, आजचा नवीन कांदा काय भाव? उद्या मार्केट काय राहील तुमचा अंदाज? बघूया, पुढं जाऊन बघतो, मी प्रयत्न करतोय काय बाजारभाव जातोय पलीकडचा. पांढऱ्या कांद्याकडं मगाशी मी तो सुरुवातीला आपण लाईव्हमध्ये बघितलेला आहे. सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणजे 1 मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये तो कांद्याचा लिलाव तिथं बहुतेक चालू आहे. तर तिथं जायचं का मला एकदा कमेंट करा, नाहीतर जुना कांदा बाजारभाव मी दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, असो भरपूर आपला व्हिडिओचा टायमिंग झालेला आहे, जवळजवळ 25 मिनटं होत आहेत. आता आपण जाता जाता तुम्हाला एक 2-4 मिनिटाचा विश्लेषण सांगतो. बाजारभाव आज आपल्याला जुन्या कांद्याचा जो बाजारभाव होता, जुन्या कांद्याचा बाजारभाव आपल्याला काही लॉट म्हणजे क्वचित लॉट हे आपल्याला 24 रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले आहेत. 2 ते 3 लॉट आपल्याला 24 रुपयेपर्यंत गेले होते. तुम्ही लाईव्हमध्ये बघितलेलं आहे. ज्यांनी आत्ता जॉईन झालेला आहे किंवा ज्यांनी आत्ता आलेला आहे त्यांनी जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. आणि बाकी जो जुना क्वालिटीचा कांदा आहे चाळीतला, त्याला आपल्याला 20 रुपये ते 22-23 रुपये, 22 रुपयेपर्यंत, 23 नाही 22 रुपयेपर्यंत मार्केट भेटलेलं आहे. आणि त्यातच सरासरी जो मार्केट आहे तो 18 रुपयापासून 20 रुपयेपर्यंत भेटलेला आहे सरासरी. आणि त्यात एक नंबर 20 ते 22 रुपये भेटलेला आहे. आणि त्यात क्वचित लॉट हे 22 ते 24 रुपयेपर्यंत भेटलेलं आहे. माझं योग्य तुम्हाला बोलणं किंवा जे बाजारभावाचे विश्लेषण आहे ते समजेल असं मी आशा करतो. आणि आता नवीन कांद्याचा सुद्धा आपल्याला कालच्याप्रमाणे बाजारभाव हे स्थिर बघायला भेटलेला आहे. 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये गेलेले आहेत. थोड्या वेळानं इकडं डाव्या साईडला सुद्धा नवीन कांद्याचा लिलाव सुरू होईल. आता आपण व्हिडिओला थांबूया, भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.